रेडी. विसावे समरसता साहित्य संमेलन दोन आणि तीन ऑगस्ट रोजी नांदेड येथे भक्ती लॉन्स मालेगाव रोडला, ज्याला आपण गुरुगोविंद सिंगजी साहित्यनगरी असं नाव दिलेलं आहे, त्या ठिकाणी दोन आणि तीन ऑगस्टच्या दिवशी हे साहित्य संमेलन होत आहे. या समरसता साहित्य परिषदेच्या वतीने हे विसावे साहित्य संमेलन आहे जे नांदेडमध्ये होत आहे. एक भव्य दिव्य स्वरूपामध्ये हे साहित्य संमेलन आपण आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी पद्मश्री नामदेव कांबळे हे या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. नामदेव कांबळे हे ज्येष्ठ साहित्यिक आहेत, पद्मश्री पुरस्कार प्राप्त आहेत. आमच्या बालभारतीचे ते अध्यक्ष होते. या संमेलनाचं उद्घाटन वंदनीय भदंत डॉक्टर राहुल बोधी, जे ऑल इंडिया भिक्खू महासंघाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या संपूर्ण संमेलनाचं जे समारोप आहे तो समारोप श्री किशोर मकवाना, जे अध्यक्ष राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे भारत सरकारचे जे आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये या समारोप होणार आहे. विविध प्रकारच्या समित्या या संमेलनासाठी केलेल्या आहेत. सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आमचे पदाधिकारी, यामध्ये शिवा कांबळे आहेत, माणिकराव भोसले आहेत, डॉक्टर प्रसन्न पाटील आहेत, आमचे धनंजय भिसे आहेत, राजेश कापसे आहेत, माया गायकवाड आहेत, आमच्या कल्पनाताई कांबळे आहेत, अभयजी कोटलवार आहेत, राजेश मांजरमकर आहेत, सगळेजण म्हणजे ही तर प-, पहिल्या फळीतली टीम आहे, पण असे जवळपास शंभर ते दीडशे लोकं मिळून सुकाणू समितीच्या माध्यमातून या अतिशय परिश्रमपूर्वक याचं नियोजन चालू आहे. संमेलन यशस्वी होण्यासाठी वेगवेगळ्या प्रमे-, प्रकारच्या समित्यांचं गठन झालेलं आहे. या संमेलनामध्ये शहरामध्ये एक भव्य अशा प्रकारच्या ग्रंथदिंडीचे पण आम्ही आयोजन केलेले आहे. अनेक ठिकाणी मुलाखती, विद्यार्थी वक्त्यांचे ग्रंथ परिचयाचे सत्र, कवी संमेलन, खुला काव्यमंच, गझल आणि या ठिकाणी विविध प्रकारचे परिसंवाद होणार आहेत. उद्घाटक आणि अध्यक्ष यांच्या पण मुलाखती, मार्गदर्शनपर व्याख्यानं होणार आहेत. या ठिकाणी आम्ही भव्य अशा प्रकारचे ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री केंद्र पण आम्ही उभारण्यात येणार आहे. सहाशे ते सातशे, अ, साहित्यिक, लेखक, कवी, विचारवंत आणि साहित्यरसिक महाराष्ट्रभरातून या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. समरसता साहित्य परिषदेच्या माध्यमातून मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो की या समरसता साहित्य परिषदेला, या साहित्य संमेलनाला आपण सगळ्यांनी श्री गुरुगोविंद सिंग नगरीमध्ये अगत्याने यावे आणि स्वागताध्यक्ष या नात्याने आम्ही या संपूर्ण नांदेडवासियांना पण विनंती करतो की या वीस विसाव्या संमेलनाचं यशस्वी आयोजन करण्यासाठी नांदेड शहरातल्या सगळे साहित्यिक, कवी, रसिक आणि विचारवंत यांनी पण आम्हाला याच्यामध्ये मोलाचं मार्गदर्शन करावं आणि, अ, संस्मरणीय अशा पद्धतीचा हा देखणा कार्यक्रम होण्यासाठी ही एक मोठ्या प्रमाणावर साहित्यिक आणि सांस्कृतिक पर्वणी नांदेड शहरासाठी लाभणार आहे.
सर्व साहित्यिकांना आणि सर्व विचारवंतांना नांदेड शहरातल्या आम्ही याच्यामध्ये आमंत्रित पण केलेलं आहे आणि सगळ्यांचा योग्य तो अशा पद्धतीचा आम्ही स्वागत आणि सत्कार पण करणार आहोत. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून एक चांगला संदेश समरसतेचा संपूर्ण नांदेड जिल्ह्यातून महाराष्ट्राला जाणार आहे. आपण सगळ्यांनी या संमेलनामध्ये सहभागी होऊन हे संमेलन यशस्वी करावे अशी स्वागताध्यक्ष म्हणून इथला खासदार म्हणून डॉक्टर अजित गोपछडे आपणा सर्वांस विनंती करत आहे. धन्यवाद.